गावातील महिला मंडळ नियोजन करणारे, त्याबद्दल सर्व महिलांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. 50 नाही जास्त झालं आरक्षण आता 50च्या महिलांनी सप्ताह 100% झालं ना. महिला ते घरातलं कोणी जरी असलं तरी चालेल, संतोष भाऊ असन, रामभाऊ धोत्रे असतील, या कुणी जरी असलं त्यांच्या घरातून त्यांनी श्रीफळ घेऊन जावं आहे ना. फक्त कधी मध्ये येणाऱ्या महिला थोडं थांबा बरं का, म्हणजे श्रीफळाचा अंदाज घेऊन घेऊन पोतभर श्रीफळ संपत आले. कंटिन्यू येणाऱ्या महिला त्यांनी श्रीफळ घेऊन जा. झालं का महिला मंडळ? कोण राहिलं? गाडीवाले या, माऊली या. वडील.
विठ्ठल विठ्ठल. बिभ्रद्वेणुर्जठरपटयोशृङ्गकक्षे वामे पाणवमसृङ्ग. भगवान मध्यभागी बसले, भोवती गोपाळ बसले, भगवान कला करतात. पुढच्या वर्षाचा सप्ताह नियोजन महिला मंडळींनी घेतलेलं आहे. महिला मंडळीला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली कंठे धरिला कृष्णामणी अवघाजने प्रकाश वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम.